चांगला आहे का चवीला?
हे पण तसंच.
सेमच सगळ्याचा भाव. कुठला घ्यायचा मग?
तर ते दुष्काळात तेरावा महिना आणि ते चावीला पाणीच आहे. पाणी <laughs> कर ना, ते कर ना. डोल नाही करणार, असं करतेस, असं करते. पट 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 पट.
हॅलो नमस्कार. तर आता आज मी मावशींना पण हरवलंय, खूप लवकर उठलोय आणि आजी आंघोळ करायली, दुसऱ्या आजी पिल्लूसोबत खेळायली. तर आता मंडळी पप्पा ज्यूस बनवतेत आणि आज मावशी येणार आहेत पण आज दुखालेल्या नाहीत, कारण की मी लवकर उठलोय, त्यामुळे आज टिफिन कसा व्हायचा. आणि मग आहे ना मात्र आजारी आहे आणि पण पप्पा तर ड्युटीला जाणार ना.
पप्पा बनवतील. हो का?
हा म्हणून. आणि हा
मावशी येतील का नाही पण साडेसात वाजलेत, आठला जायचंय.
श्री, हे बघ दोघा शर्यत आहे. मी पैज लावतो, चल तुझ्या आधीने संपवते. धर बघू. हा हा चला, कोण ज्यूस लवकर संपवते बघूया.
दररोज कॉम्पिटिशन लावून मला
हा श्री, चेष्टेत घेऊ नको ना. थांबा थांब, सुरू नको.
मला जास्त दिलंय.
नाही ना, दोन घोट पिले. हा हो, थांब थांब आहे. हा सुटी आहे.
बाया ती छोटी आहे, असं नाही, हळूहळू ती लहान आहे.
हा हा हो बघ, हो बघ, हो. हम्म, दोन तीन घोट झाले बघ.
पहिले संपलं की मग इथं घट म्हणजे पिले खुश होती.
म्हणजे तिला जिंकू द्यायचे वय.
पिल्लू जिंकते माझी.
श्री जिंकते. अ, कशी बघते भैया तुझ्याकडे.
हम्म हम्म किती
येस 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 पिले.
देवा.
हा असा ग्लास कुणाचा आहे श्री लेफ्ट?
हा पिलीचा माझा.
हा आणि हा
हम्म, चला
पण मी थांबलोय का माहितीये का, हळूहळू पेलोय तरी इथं संपणच गेलोय. मला पिल्लूला जिंकवायचंय.
छोटी आहे.
पिल्लू जिंकवायचंय म्हणून तू हरायला लागलायस.
हम्म हम्म.
मी ड्युटीला निघालोय आता. ॲक्च्युली उशीर झालाय आज मला आणि मावशी आले त्याच्यामुळे जरा टेन्शन कमी झालंय.
अहो दोघांचं हे त्याला खिचडी केली आणि जरा उठायला पण ह्याला हे झालं, जरा वेळ झाला की जरा सगळं राहिलं.
मावशीला उशीर झालाय आज.
उठून करावं तर कसं थांबा.
ते कसं तरी कणी मळलेली आईने भेंडी पण चिरून ठेवली का तर आलं की जस्ट फोडणीला घालतो म्हणून.
हम्म. भेंडी चिरून दिलेली. हम्म. हो.
आणि तिखट टाकू ना.
पिलू पिलू आजी, पिल्लू भांडेवाल्या मावशीच्या आणि पप्पांच्या माग लागली बघा.
पाणी टाकलं नाही याला.
त्या हाय त्या खाली.
सगळं सांडले अंगावर आमच्या रेसमध्ये बघा.
पलीकडलं घ्या पाणी नळाचं, म्हणजे जारचं प्यायला हे वापरा.
ही धमुनी.
नळाचं बी प्यायसारखं काय म्हणते बाई, पण घ्यायला तिथं नळाचं बी घेतलं तरी चालतंय.
पिलू पिलू पिलू.
पिलू.
पिलू पिलू.
मावशींच्या पण पड बाळा, प- पडू द्या की एक मोठं.
असू दे, असू दे, असू जातो, असू दे, जातो, असू दे. डोकं टेकू कशाला बा. चांगला यशस्वी हो.
यशस्वी हो, चांगला मस्त मस्त मोठा हुशार माझ्या हाती बरं का.
मोठा हो.
कपाळून जाता वर चढताना बरं का बाय.
चला आल्यावर बघू काय करायचं ते नंतर.
हा बर बर.
पण जायचं असते भैयाच्या माग पिलूला.
हा.
काय करायचे नंतर?
नंतर आता बघा की काय.
तेवढी भेंडी आहे बघा.
बाय.
हा.
मी कशा अभ्यास करतोय.
काय करतो मग अभ्यास? वन वन म्हणता होय.
क्यू क्वीन
काय करता सासूभाऊ बघता?
बघ, A B C D watch. Wow watch. तू अशा अभ्यास करतेस आई.
नको ग.
गेला शाळेत, हे ड्युटीला गेलेत आणि मावशी अर्धा स्वयंपाक करून गेल्यात, म्हणजे स्त्रीपुरता स्वयंपाक झालाय. आणि आता आमच्यासोबत हाय की अजून मध्ये झालाय आमचा चहा.
तपे. होय माय.
ह्यांनी होते त्यावेळेस, कारण का त्यांना जायचं होतं ड्युटीला, त्यामुळे.
हा.
बघ कशी वाकून बघते आई तिनं.
टुंबुंग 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 टुंबुंग.
दुखले करा की मग काय.
मावशींनी ना पोहे वगैरे बनवून गेल्यात, आता फक्त गरम करून घ्यायचं. खरं तेव्हाचं तेव्हा गरम खायला पाहिजे होते, पण झालं असं की त्यावेळी स्त्रीचं जाणं ह्या त्या गोष्टी असतात. मग तो एकदा गेला शाळेला की निवांत होऊन जातं आणि परत मग ह्या आईची आंघोळ त्या आईची आंघोळ असं, त्यामुळे थोडंसं थंड झालं. तर मी आता ते गरम करते आणि मग आम्ही सगळे मिळून नाश्ता करतो. हे नाही आहेत आज नाश्त्याला, कारण की आत्ता ते ड्युटीला गेलेले आहेत, त्यामुळे काल होते ते नाश्त्याला. आम्हाला पोहे खायचेत आता.
हम्म.
तू खाली बापाच्या प्रश्न आजी
तुम्ही दोघे असल्यास मी कशाला घास घालते तिला, दोन दोन आज्या आहेत की.
हम्म. खायच्या आज्या.
पिलू.
डॉक्टरांनी विटॅमिन सी सांगितले.
ही कापूर टाकते ह्याच्यात.
इथं तर कापूरदाणी लावायची आहे.
आता हे ह्याच्यामुळं काय होतंय, घरात सुगंध आणि प्रसन्न वाटतंय, म्हणून ही रोज असते त्या.
प्रसन्न करून फ्रेश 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 झाली, फ्रेश झाली. जे जे बाप्पा की फ्रेश झाली. <laughs> केवढी छान स्माईल. कसं वाटतंय पपई कट करायला?
भारी वाटतंय.
त्या दिवशी तर मी काय म्हणलं आई माहिती का,
हा.
हम्म.
आज पपईच खायची, विकतच आणायची म्हणलं.
हा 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 हा.
यांनी घेऊन यावं लागतंय म्हणलं आज. तर हसायला लागले की शेतात असून विकत.
तेच की आता लांब आहे त्यामुळे काय
नको मला नको.
त्यांना त्रास होते आईना.
बर.
हम्म.
किती मोठे, हम्म, एक किलोची एक सहज असेल का नाही?
चवून मोठ्या झाल्या आता.
आता काय इडायच का
हम्म.
जास्त
हम्म.
काय का वजन लगे कचाकच वजन भरतं की दोन अडीच किलोची एक एक रुपया.
पाणी असतं ते. हम्म.
हा, अडीच किलो मात्र आहे.
एक पपई अडीच किलोची.
हम्म.
बाबा डब्बू आहे मग.
हा.
कशाला घ्यायचं बाबू, मी खावं.
हा मग मला पोहे दे म्हणा. आता कुठून द्यायचे पोहे? आम्ही खाल्ले,
चालले बाबा.
कमी का होतं का?
आम्ही सारले, आम्ही सारले जास्ताली घेतले का तर आता येताव का नाही काय माहित नाही.
हा. बरं झालं. मला चपाती भाजी खायला मिळाली.
आणि इकडे बघा आजी नातीचं काय चाललंय.
हा.
एक शिरीला दिलं चपाती, एक ठेवलं.
ते आल्यात मावशी, स्वयंपाक चाललाय तिकडे. इकडे पिल्लू छान गाढ झोपली आहे आणि आई मस्त गप्पा मारतायत मावशींशी की आपल्या इकडचा मसाला म्हणजे नाही का आमच्याकडे येसूर वापरतात आणि इकडे मावशी म्हणतात की ते बुक्का बुक्का म्हणजे लाल तिखट जे म्हणतात ते, तर आमच्याकडे येसूर असतो.
हा. लाल तिखट.
आणि त्या म्हणतात मग चव कशी येणार, तर सगळे मसाले असतात नाही त्याच्यामध्ये, आपण येसुरातच घालतो ना.
हा. आपले सगळाच मसाला राहतोय पानाचा.
मसाला.
हां
हा, कांदा तळून.
होय, त्यामुळे ते चव लागते भाजीला आणि सेपरेट वेगळं काही घालायची गरज.
हा. चव लागते. हम्म.
इकडे कांदा लसूण मसाला वेगळा आहे ना ताई?
हा हा.
होय होय, आमच्यात गरम मसाला, कांदा, लसूण,
हा
हा हा.
कोथिंबीर हे सगळं.
हा, असं वेगवेगळं असतं. त्यामुळे ना ते चवीमध्ये थोडाफार फरक आहे कोल्हापूरच्या नॉनव्हेजमध्ये सुद्धा.
असेल की.
आणि इकडे तर पांढरा रस्सा पण असतोय ना इकडे, आमच्याकडे पांढरा रस्सा नाही.
होय होय. होय होय, पांढरा पांढरा रस्सा नारळाच्या दुधापासून.
होय काय?
हम्म, चिकन आणायचं, चिकन शिजवून घ्यायचं आणि नारळाचा रस्सा हे दूध काढायचं नारळाचं, ओल्या नारळाचं.
हा अच्छा, ओल्या नारळ.
हम्म.
म्हणजे प्रत्येक भागातली खाद्य संस्कृती वेगळी आणि खरं तर इकडे कोकण जवळ आहे, त्यामुळे नारळ मुबलक असणार, त्यामुळे साहजिक आहे. आमच्या इकडे शेंगदाणे भरपूर होतात, त्यामुळे मग प्रत्येक भाजीमध्ये शेंगाचं कूट असं म्हणजे प्रत्येक भागानुसार थोडा थोडा बदल हा असतोच, पण टेस्ट वाईज ही आणि त्या गोष्टी जिकडे जास्त पिकतात त्यानुसार आपण वापरतो.
शेंगा.
सो असं चाललेलं आहे. तर छानपैकी आता सगळ्यांच्या आंघोळ्या पांघोळ्या सगळं आटोपलंय. थोड्या वेळात सविता ताई येतील, तर त्या सगळं हे क्लीन करून घेतील, म्हणजे मग बाळाला पण फ्रेश होईल. कारण म्हणजे वाकायला दोघींनाही होत नाही, आईलाही नाही, दोघींच्याही पायाचा आणि कमरेचा. आणि माझा मला वागता येते पण माझा हा प्रॉब्लेम आहे. असं चाललंय सध्या आमचं. चला
महालक्ष्मी दर्शन घ्यायला.
दर्शनाला बर, आणि फक्त आईंनाच, आम्हाला पण नाही की.
हम्म हम्म. तू नीट झालीस ना तर जाऊया लवकर नीट होऊ आपण, बाळाला सगळ्यांना घेऊन जाऊ.
हम्म बर, मग दर्शन घेऊन येत आहे.
हो,
ओके.
कारण आई कधी जाईल काय सांगते ना, अचानक झालं नाही.
आता कालच म्हणाल तर जायचं म्हणून कसं तरी मी थांबवलं.
आणि हा म्हणलं तरी ऐकत नाही का.
त्यांना किती म्हणलं की आपण डायरेक्ट लक्ष्मणाला जाऊया ना म्हणून.
हो ना, लक्ष्मीला सोबत बघूया बघूया बोलतो मी.
भाऊंचं काही नाही आहे,
कसं आहे दवाखाना दवाखाना कुठं हम्म.
पण मला असं वाटतं की लगेच जाऊ नये.
चला ये, आमचा आम्ही चाललो कसा.
होय का? तुमचं तुम्ही चालला हो, आम्हाला पण न्या की.
कोल्हापूरला मी फिरायला चाललोय.
होय का? बरं, शान मारून राहिलं आईंपेक्षा तुम्हीच जास्त.
हो, चालतं, येऊ का?
हो बर, हो क्षणी जावा, बरं राहील.
आल्यावर ड्रेसिंगला जावा. सावकाश जातो रिक्षा नाही.
आई व्यवस्थित बस, रस्ते लय खड्ड्याचे, आदळ आपटीचेच आहे.
चल मध्ये जाऊया, मध्येच काढूया.
गोळा काय करणार आहे?
होय आई, बघ कसलं आहे हे प्रवेशद्वार आहे. मागच्या वेळेस कुणाला ताई आली होती आणि कोण होतं ताई आणि तू होतीस काय? हा, भाऊजा भाऊजी वगैरे होते ना त्यावेळेस. ठीक आहे, चांगलं आहे का चवीला?
हे का भाव आहे? हे पण तसंच.
सेमच सगळ्याचा भाव. कुठला घ्यायचा मग? किती? बऱ्याच दिवसानंतर आई आलेली आहे दर्शनाला, आहे का नाही? <laughs> कळत.
चला आज ऊन आहे म्हणून अगोदर आम्ही ना रस पितो आणि मग नंतर दर्शन करतो. होय. हम्म. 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 चला हळूच. हा कसं आहे बघा, किती जुनं बांधकाम आहे. हो आता कसं आहे, एवढं रांगेत थांबणं शक्य नाही आईला, त्यामुळे आता आम्ही मुख दर्शनच घेतो आहे की नाही. कसलं आहे बघ, कधीच आहे बघ. हा बघ. कसं वाटलं दर्शन घेऊन? झालं दर्शन? कसं आहे आता इकड त्या गेटलाच दर्शन घेऊन आईला तिथे ओळखीच्या ठिकाणी बसवलंय आणि मी चप्पल इकडच्या गेटला ठेवलेला होता. आईचं चप्पल घेऊन त्या गेटला गाडी घेऊन जातो, म्हणजे आईला जास्त चालायची गरज पडणार नाही. चला छान दर्शन झालंय. चालणं झालं असतं का तेवढं? हा तर आहे ना बरंच चालणं वाचलं आईचं इकडे आल्यामुळे.
म्हणले असेल आज थोडं लेटच करते.
होय, तसंच आहे.
तसं अकराच्या पुढूनच येतात त्या.
होय.
आई दर्शनाला गेल्या दवाखान्यात पण त्यांना जरा पायाला हे झालंय,
होय. कधी येतील?
थोडंसं लाल असं एक पुरळ आल्यासारखं झालंय. आता आई आणि हे देवीच्या दर्शनाला गेलेत. शिवाय आईंना थोडंसं हॉस्पिटलमध्ये पण दाखवायचं होतं. त्यांच्या पायाला एक छोटंसं असं म्हणजे किस्तूड किंवा काय बेंड म्हणूया ना तशा टाईपचं झालं आहे, थोडंसं रेडनेस आणि एक फोडा आल्यासारखं छोटा. सो ते थोडंसं पेनफुल होत होतं त्यांना रात्री पण, त्यामुळे हे बोलले होते की आपण उद्या जाऊया. सो आता त्यांना जेवणाची सुट्टी मिळालेली, तर ते घेऊन गेलेत आईंना, दर्शन घेतील, त्यानंतर मग हॉस्पिटलला पण जाऊन येतील. आणि आता स्वयंपाक होत आलाय, त्यासोबतच फरशी आणि झाडूंसाठी पण ताई आलेले आहेत, सविता ताई. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे आम्हाला ड्रेसिंगसाठी जायचं आहे, तर म्हणून ते येतील त्यावेळी तिकडे ड्युटी असं असेल ते. सो आताच हे जे काही कपडे वगैरे आहेत ना ड्रेसिंगचे, म्हणजे ते ब्लड किंवा तो ते जे काही त्यातनं घाण येतं तर ती आपल्याला म्हणजे इथे कपडा ठेवून ते असं ओढणीने अशा टाईपमध्ये बांधायला लागतं आणि ते डेली चेंज करत राहावं लागतं, दिवसात दोन वेळा तीन वेळा, डिपेंड करतं की तुमची केवढी मोठी गाठ केवढी जखम आहे त्यावरती. सो आत्ता सध्या माझं म्हणजे दिवसभरात तीन असे जे काही कपडे आहेत ते लागतात. वॉश करायला टाकते मी, म्हणजे ड्रेसिंगचे जे काही आहे तर ड्रेसिंग वेगळीच, पण हे जे असतात ना कपडे तर ते क्लीन करायला हे करते. आई ते मशीनला लावेल. <laughs>
काय पाठवत नाही.
मी न्यू न्यू ड्रेस घातलाय, कशा दिसतोय सांगा आम्हाला. आणि ना आम्ही वाट पण बघतोय आजीची आणि बाबांची जेवणासाठी. हो ना, खूप वेळ झाला ते गेलेत, अजूनही आलेले नाही आहेत. सो आम्ही जेवणासाठी त्या दोघांची पण वाट बघतोय. हो ना बाबू, हो ना, वाट बघतेस तू? तिकडे सांग सगळ्यांना हाय कर, हाय से हाय. आम्हाला हे हवंय. हाय हाय कर ना पिल्लू, हाय. तसं हाय असतो वे नोज गोला करून असं हाय कर, हाय हाय. ओके सिया कर, ओके सिया सिया. नाही वेळ झालं, अजूनही आलेले नाही आहेत. मी कॉल करते, मग अशी कॉल केला पण मे बी ते दर्शनाच्या रांगेत वगैरे असतील त्यामुळे रिसीव्ह केलेला नसेल किंवा काय माहीत नाही. आता पुन्हा एकदा कॉल करते आणि बघू काय म्हणतात ते, कारण की गोळ्या घ्यायच्या आहेत. आईंना सुद्धा बीपीच्या गोळ्या आहेत, तर त्यांना सुद्धा वेळेत खाणं गरजेचं आहे, वेळेत गोळ्या घेणं गरजेचं आहे. त्यासोबत गोळ्या घेऊन असतात नेहमी, पण मग काहीतरी खाऊन तरी घ्या म्हणावं लागेल जर वेळ लागणार असेल तर. सो मी कॉल करते पटकन. आणि आम्ही असे खेळतोय बघा, असे खेळतोय आम्ही. डूल डूल मैना डूल कर ना पिल्लू, डूल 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 ग गुलाबाचं फूल ग डूल कर ना, ते कर ना. डोल नाही करणार, असं करतेस, असं करते, पट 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 पल पल रे बाबा.
अंगात येतय बर का सारी मंडळी माग सारखा, माझ्या अंगात येतय बर का, अंगात येतय बर का सारी मंडळी. नको वाग.
काय काय शिकायली.
छान आहे बाई, छान आहे बाई, छान आहे. अशी करती ग.
छान होय.
होय.
श्री स्वामी समर्थ येते पिल्लू तुला?
येत की.
कर की श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी.
स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
माग तिकडच बस.
अब ब ब म्हण ग. अब ब ब ब ब ब ब ब ब अब ब ब ब ब ब ब म्हण
म्हणा. ब ब ब ब ब ब ब एवढा पण साई आजोबाचं पोट सुद्धा एवढं मोठं नाही.
म्हण ना पिलू.
म्हण की आब ब ब
अब ब ब.
आब ब ब ब ब म्हणा. आब ब ब ब ब म्हणा म्हणा. तू म्हण म्हण. येते का तुला? येत नाही.
म्हण ग अब ब ब म्हण ग.
जा येडी.
अब ब ब म्हण.
हम्म, चल.
लय वेळ लागला ना?
हो, लिफ्ट बंद आहे एवढं वेळ.
दोन वाजले मग वरी चढत आला. आई वगैरे जेवण करतायत आता. मी मग अशी थोडंसं खाऊन घेतलं कारण गोळ्या घ्यायच्या होत्या आणि आता दवाखान्यात निघालो. ड्युटीला जाण्या अगोदर मला दवाखान्यात जाऊन यायचं. बाहेर ऊन आहे म्हणून मी जास्त असं बुरखा टाईप घेतलं आणि आज ड्रेसिंग आहे. चल तर बघूया आज डॉक्टर काय म्हणतात.
प्रॉब्लेम आला तर म्हणलं.
आणि आज ना आता दवाखान्यातून जाऊन आता ते दुष्काळात तेरावा महिना आणि ते चावीला पाणीच येईल. पाणी येईना म्हणजे सगळ्यांनाच मे बी तो प्रॉब्लेम असेल. त्यामुळे इथं वॉटर प्युरिफायरच्या इथे ऑन the way आलो.
हा.
आता पाणी घेऊन जातो आणि श्री पण येईल आता शाळेतून. आज आम्हाला लेट झाला पण आज मॅम पण नव्हत्या, पण ड्रेसिंग केलंय स्टाफने.
हो.
सिस्टर होता, मॅडम नव्हतं.
हा. तपासलं का मग?
ड्रेसिंग केलं, तपासायला मॅडम नाहीत.
हा. नव मग असं काही लाळा ते दिसला नाही म्हणली का नाही.
ते त्यांनी चेक केलं नाही, त्यांनी फक्त ते का काढून दुसरं बसवलं.
हम्म.
ड्रेसिंग करून.
पण आपलं आपल्याला कळतं की
ते थोडं घट्टच आहे त्या भागात अजून जरासं, पण जास्त पहिल्यापेक्षा ते पस बाहेर यायला अगोदरच्या पेक्षा
हा. हम्म हम्म.
हम्म.
कालपासून.
हम्म हम्म.
आणि त्याचं ते पाणी
बरं झालं ती साठल्याला काढलं काल ती चांगलं झालं, शिरा मोकळ्या होत्या आता.
हां तेच बरं. पिलू झोपली?
झोपली नाही टाकली आता.
बर बर. पाणी आणलंय बघा, पेज असलं तर.
हॅलो सबस्क्रायबर्स, तर तुम्हाला एक सिक्रेट गोष्ट दाखवू.
काय आता याचं काय आहे, अगोदर कपडे चेंज कर ना.
चला निघालोय आता ड्युटीला.